Hi friends, तर आज आपण शिकणार आहोत English to Marathi daily use past tense. She taught the lesson. तिने धडा शिकवला. They cleaned the garden. त्यांनी बाग साफ केली. We walked in the park. आम्ही बागेत फिरलो. I prepared breakfast. मी नाश्ता तयार केला. He attended the meeting. त्याने सभेला हजेरी लावली. She enjoyed the party. तिने पार्टीचा आनंद घेतला. They played chess. त्यांनी बुद्धिबळ खेळला. We watched the match. आम्ही सामना पाहिला. I missed the bus. मी बस चुकलो. He painted the wall. कमेंटमध्ये अर्थ सांगा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि इंग्लिश शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.